दरवर्षी मुंबईत एक कला महोत्सव आयोजित केला जातो आणि या महोत्सवामध्ये तरुणांपासून वृद्धांपर्यंत सगळेजण येत असतात. Kala Ghoda festival हे आयोजित केलं जातं. दरवर्षी फेब्रुवारीच्या पहिल्या शनिवारी हा महोत्सव सुरू होतो. हा उत्सव मुंबईतील काळा घोडा परिसरात आयोजित केला जातो. यंदा काळा घोडा कला महोत्सव 24 जानेवारीपासून सुरू होऊन 2 फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. पण यंदा या महोत्सवात कोणती थीम असणार आहे आणि ह्या महोत्सवाची सुरुवात नेमकी कशी झाली हे माहिती आहे का? चला तर आपण आज जाणून घेऊयात. नमस्कार, मी गौरी बाईकर, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. काला घोडा कला महोत्सव 25व्या वर्धापन दिनानिमित्त 24 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या कालावधीत अनेक नाटकांसह परत आलाय. या वर्षीची थीम ही चांदीचा घोडा असून आठवडाभर चालणाऱ्या ह्या कार्यक्रमात चित्रकला, शिल्पकला, छायाचित्रण, नृत्य, कार्यशाळा आणि नाटकांचा समावेश असणार आहे. या फेस्टिवलची सुरुवात 1999मध्ये करण्यात आली. हा फेस्टिवल मुंबईच्या काळा घोडा परिसरातील स्ट्रीटवर गेले 25 वर्ष भरवण्यात येतोय. याला देशातील सर्वात मोठा सांस्कृतिक फेस्टिवल म्हणून ओळखलं जाते. येथे देशातून अनेक कलाकार येऊन आपली कला हे सादर करत असतात. तर नवोदित कलाकारांना कला सादर करण्यासाठी प्रोत्साहन आणि खुलं व्यासपीठ देखील देण्यात येतं. या फेस्टिवलमध्ये कला, क्राफ्ट, सिनेमा, नाटक, नृत्य, साहित्य, संगीत आणि विविध राज्यातील स्टॉल, मुलांसाठी वेगवेगळे सेक्शन, इनोव्हेटिव्ह इन्स्टॉलेशन सर्व पाहायला मिळतं. हा महोत्सव Kala Ghoda association non profit ऑर्गनायझेशनद्वारे आयोजित केला जातो. काळा घोडा कला महोत्सव हा मुंबई, भारत येथे होणारा वार्षिक बहुविषय कला महोत्सव आहे. हे संगीत, नृत्य, नाट्य आणि साहित्य आणि त्याचबरोबर व्हिज्युअल आर्ट्स यासारख्या कलेच्या विविध प्रकारांचं प्रदर्शन करते. मुंबईतील काळा घोडा परिसरात असलेल्या प्रसिद्ध काळ्या घोड्याच्या पुतळ्याच्या नावावरून या उत्सवाचं नाव देण्यात आलंय. हा उत्सव त्याच्या उत्साही वातावरणासाठी ओळखला जातो. स्थानिक आणि पर्यटक हे सगळेच जण ह्या महोत्सवात सहभागी होत असतात. मुंबई हा समृद्ध सांस्कृतिक वारसा आणि दोलायमान कलादृश्यांसाठी ओळखला जातो आणि त्याचबरोबर काळा घोडा महोत्सव याचा हाच पुरावा आहे. दरवर्षी फेब्रुवारीमध्ये आयोजित केलेल्या या महोत्सवाला कला आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची विस्तृत श्रेणी दर्शवली जाते. हा शहराच्या समृद्ध इतिहासाचा, विविधतेचा आणि सर्जनशील भावनेचा उत्सव आहे आणि जगभरातून हजारो अभ्यासगतांना आकर्षित देखील केला जातो. तर हा काळा घोडा परिसर म्हणजेच जहांगीर आर्ट गॅलरी आणि ससून लायब्ररी जवळील एक प्रसिद्ध ठिकाण. दरम्यान 1965मध्ये महाराष्ट्र सरकारने संपूर्ण शहरातील प्रमुख ठिकाणाहून ब्रिटिश राज्यकर्त्यांचे पुतळे हटवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे हा पुतळा भायखळा प्राणी संग्रहालयात हलवण्यात आला. म्हणून आज आपल्याला ह्या काळा घोडा पुतळ्याचं ब्रिटिश राजा नसलेला पण फक्त काळा घोडा असलेला पुतळा हा पाहायला मिळतो.